तिरकवाडी हायस्कूलला 30,000 रुपये किमतीची पुस्तके भेट. 12 मार्च रोजी तिरकवाडी, तालुका फलटण येथील जय भवानी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता 10वीच्या सन 2000च्या माजी विद्यार्थ्यांनी सुमारे 30,000 रुपये किमतीची शाळेला अवांतर वाचनाची 400हून अधिक पुस्तके भेट दिली. शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर काळे यांच्याकडे सुपूर्द केली. या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांमार्फत वेळोवेळी विद्यालयाला नाविन्यपूर्ण मदत केली जाते. फलटण तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष व या शाळेचे माजी विद्यार्थी धनंजय सोनवलकर यांनी आपल्या मनोगतामध्ये अवांतर वाचन काळाची गरज तसेच शाळेचे व शिक्षकांचे आमच्या जीवन घडणीमध्ये मोलाचे सहकार्य असल्याचे, तसेच आज जे काय आम्ही शैक्षणिक सामाजिक कामे करतोय त्याची शिकवण शाळेने दिली असे भावना व्यक्त केली. तसेच गजानन सोनवलकर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या 2000च्या बॅचमधील इयत्ता 10वीतील माजी विद्यार्थी धनंजय सोनवलकर सर, रविकिरण मोरे सर, महेश सोनवलकर, निलेश सोनवलकर फौजी, महेंद्र शिंदे, गजानन सोनवलकर, सादिक शेख, मंगेश नाळे सर, श्रीकांत मोरे सर, बाबू डांगे फौजी उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे सचिव राजेंद्र शितुळे, प्राचार्य ज्ञानेश्वर काळे, पर्यवेक्षक संजय नाळे, रामदास आडके, सीमा मुळीक, जे. एच. शेख, निलेश गावित व शिक्षक यावेळी, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तिरकवाडी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांना दिलेल्या पुस्तकांबद्दल शाळेतील सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी यांच्याकडून 2000 बॅचच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे. 2000 बॅचच्या विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाबद्दल अनेकांमधून कौतुक होत आहे.